तुमचं आणि काँग्रेसचं जागा वाटप काय झालं ते सांगावं, तेही नसेल तर किमान राष्ट्रवादीबरोबर तुमचं जागा वाटप काय ठरलंय ते तरी शिवसेनेने लोकांना सांगावं. आमच्याबरोबर चर्चा झालेल्या फॉर्म्युला म्हणजेच इतर दोन पक्षांबरोबर त्यांचं काही ठरलं नाही, तर आम्ही व शिवसेना 24-24 जागा लढवू. अकोल्याची जागा कुठल्याही पक्षाने लढावी, जो लढेल त्याला मी जिंकून आणेन. त्यांनी अकोल्याचा बाऊ करून स्वतःवरच्या जबाबदाऱ्या बाजूला करू नयेत, असा सल्ला प्रकाश आंबेडकरांनी ठाकरे गटाला दिला आहे.
ते माझी असणारी या सगळ्या पक्षांना ऑफर आहे की अकोला हा काय फार महत्त्वाचा नाही. मी लढलो काय न लढलो काय फार फरक पडत नाही. ज्या कुठल्या पक्षाला अकोला लढायचं आहे त्यांनी असणारं लढावं, त्यांच्यासाठी पूर्णपणे आम्ही असणारं काम करू. परंतु तुमचा सीट शेअरिंगचा जो फॉर्म्युला आहे तो तरी असणारा बाहेर पडू द्या. मी त्याच्यातला असणारा किंवा वंचित ही काही टार्गेट नाही त्याच्यामधलं, किंवा तुमचं आणि काँग्रेस म्हणजे काय झाले ते सांगावं. ॲटलिस्ट काँग्रेसबरोबर तुमचं काही झालं नसेल हे मी समजू शकतो, पण NCP बरोबर तुमचा काय सीट शेअरिंगचा समझोता झाला आहे तो तरी असणारा शिवसेनेने लोकांना सांगावं. जसं आमच्याबरोबरचा असणारा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला तो त्यांनीही कबूल केला आहे आणि आम्हीही सांगितलेला आहे की या दोघांबरोबर शिवसेनेचं झालं नाही तर 24 जागा ते लढतील, 24 जागा आम्ही लढू. माझं म्हणणं असं आहे की कोणी लढावं, कुठल्याही पक्षाने लढवावं त्याच्यामध्ये. ते माझा विश्वास आहे, जो कोणी लढेल त्याला जिंकून आणेन मी.
हे जबाबदारी तुमच्यावरती आल्यावर.
ते माझ्यावरती जबाबदारी नाही, पण त्यांनी अकोल्याचं बाऊ करून त्यांनी असणाऱ्या स्वतःवरच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, सीट शेअरिंगच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, त्या सीट शेअरिंगच्या जबाबदाऱ्या आजपर्यंत पार का पाडल्या नाहीत याचं कुठेतरी प्रामाणिकपणे त्यांनी जनतेला सांगावं, एवढीच आमची असणारी इच्छा आहे. नाही तर त्यांनी सरळ सांगावं 24 जागा ते लढतील, 24 जागा आम्ही लढतो, मोकळं झालं. कोणालाच आमंत्रण आलेलं नाही.
सर, सर्व घटक पक्ष सकारात्मक असताना आघाडी, इंडिया आघाडीमध्ये कुठं चर्चा थांबलेली तुमच्या याची संदर्भातली? कारण राष्ट्रवादीने सकारात्मक दाखवली, काँग्रेसने दाखवलेली आहे, तर चर्चा कुठे थांबली?
हा प्रश्न तुम्ही असताना खरा आहे ना, नरेंद्र मोदी यांना विचारा, ते याचं उत्तर देतील, दुसरं कोणीच उत्तर देऊ शकणार नाही.
उद्घाटनाच्या संदर्भात.